नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे audio book आहे. आपणास हे audio book आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग पाच. माझे वडील. आमचं कुटुंब गरिबीचं असलं तरी त्यामधलं वातावरण पुढारलेल्या कुटुंबाला शोभेल असंच होतं. आमच्यामध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावी, आमचं चारित्र्य सोज्वळ बनावं यासाठी आमचे वडील अतिशय दक्ष असत. सकाळी जेवायला बसायच्या आधी ते आम्हाला देवघरात बसून भजनं, अभंग, दोहे म्हणायला लावत. अर्थातच आम्ही सारे, त्यापैकी विशेषतः मी नेहमीच अळमटळम करायचो. कसे तरी चार अभंग अर्धे मुर्दे म्हणून आम्ही जेवणासाठी ताटावर येऊन बसायचो. लगेच वडील आम्हाला हटकून विचारायचे, का रे, आज लवकर संपलं तुमचं भजन? त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याच्या आधीच आम्ही तिथून पसार झालेलो असायचो. पण ही सकाळची धांदल संध्याकाळच्या वेळी मात्र आमचे वडील केव्हाही चालून देत नसत. रात्रीचे आठ वाजले की माझ्या दोघी बहिणी, माझे वडील बंधू आणि मी देवघरापाशी जमा झालंच पाहिजे असा त्यांचा कडक नियम होता. कुणी गैरहजर राहिल्यास त्याला ते कधीही क्षमा करत नसत. ज्यावेळी ते मोठ्या भक्तिभावानं संतांचे अभंग आणि कबीराचे दोहे म्हणू लागत त्यावेळी अतिशय गंभीर आणि पवित्र वातावरण निर्माण होत असे. आमच्या वडिलांचं पाठांतर फार असे. अभंगांमागनं अभंग ते म्हणू शकत. वडिलांच्या पाठांतराचं आम्हाला कौतुक वाटे. त्याचप्रमाणे माझ्या बहिणीसुद्धा गोड गळ्यानं जेव्हा अभंग म्हणत त्यावेळी धर्म आणि धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे असं मलासुद्धा पटत असे. मी धर्मवेडा आहे असं पुष्कळ लोक समजतात, पण ही गोष्ट खरी नाही. लोकांचा हा माझ्याबद्दलचा गैरसमज आहे. जे जे लोक म्हणून माझ्या सानिध्यात येतात त्यांना माझ्या धर्मविषयक श्रद्धा आणि प्रेम माहिती आहे. धार्मिक ढोंग मला बिलकुल पसंत नाही. ज्या धर्माच्या शिकवणीमुळं मनुष्याच्या अंतःकरणातल्या पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाहीत तो धर्म कुचकामी आहे असं अजून माझं मत आहे. माझी मतं अशी प्रागतिक बनली याचं श्रेय माझ्या वडिलांच्या धार्मिक वृत्तीलाच मी देतो. लहानपणीच त्यांनी भक्तिमार्गाचं वातावरण माझ्या मनामध्ये निर्माण केलं.
मी लहान असतानाच माझे वडील आमच्याकडनं रामायण, महाभारत इत्यादी ग्रंथ वाचून घेतल्याशिवाय आमची सुटका करत नसत. परंतु रामायण महाभारत वाचण्याची आमच्यावर सक्ती का असं विचारण्याची कुणाची हिंमत नसे. ज्या पुराणात शूद्र आणि अस्पृश्य यांचे पदोपदी हेळसांडपणाचं वर्णन आढळतं त्या पुराणपुरुषांची जीवनचरित्र वाचण्यात तरी काय तथ्य आहे? माझ्या इतका धर्मशास्त्रवेत्ता कुणी नाही असं मला वाटे. मी वडिलांना हे ग्रंथ वाचण्याची सक्ती का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिलं, आपण जरी अस्पृश्य असलो तरी रामायण महाभारतातल्या पुरुषांची जीवनचरित्र वाचल्यावर आपल्या मनाचा न्यूनगंड दूर होतो. पण मला ते नीटसं समजलं नाही. पण भक्तिमार्ग हा राष्ट्राला विघातक आहे असं माझं प्रामाणिक मत बनलं. कदाचित माझं हे म्हणणं लोकांना पटणार नाही, पण त्यांनी माझ्या या म्हणण्याचा खोल आणि ऐतिहासिक भूमिकेतनं आणि निपक्षपाती बुद्धीनं विचार करावा, म्हणजे बुद्धिवादी माणसाला माझ्या म्हणण्याचं प्रत्यंतर आल्यावाचून राहणार नाही. माणसानं बुद्धिवादाबरोबरच माणुसकीच्या दृष्टीनं प्रत्येक बाबीचा विचार करायला शिकावं. वडिलांच्या पाठांतरामुळंच मुक्तेश्वर, तुकाराम वगैरे कवींची कवनं मला तोंडपाठ झाली. एवढंच नव्हे तर त्या काव्यांवर मी मनामध्ये विचार करू लागलो. माझ्या इतका मराठी संतकवींचा खोलवर अभ्यास केलेली फार थोडी माणसं असतील. मला भाषांची फार आवड आहे. मी इंग्रजी तर उत्तम जाणतोच. इंग्रजी इतकाच मला मराठीचाही अभिमान आहे. मी कैक वर्ष बहिष्कृत भारत, जनता, मूकनायक या साप्ताहिकांचा संपादक होतो आणि मराठीत मी बरंच लिखाण केलेलं आहे. जनता जनता या पत्रात येणारे मुख्य संपादकीय लेख बहुतेक सारे माझ्या लेखणीतनं उतरलेले होते. जर्मन भाषेचाही मी चांगला अभ्यास केला आहे. आता मी थोडीशी विसरलो असलो तरी थोड्या दिवसांच्या साफसफाईनं मी ती पुन्हा वाचू शकेन अशी मला उमेद आहे. परवा मी अहमदाबादला गुजरातीत व्याख्यान दिलं होतं, हे तुम्हाला माहिती आहेच. मराठीत व्याख्यान द्यायला प्रथम मला उगाच भीती वाटत होती, पण मी मराठीतही चांगलं बोलू शकतो असं मला पुढं आढळून आलं. मला फ्रेंच भाषा पण येते. आता मला माझ्या वडिलांविषयी आणखी दोन चार महत्त्वाच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात. मी बी ए व्हावं याबद्दल माझ्या वडिलांना अत्यंत तळमळ वाटत असे. पहाटे दोन वाजता उठून मी अभ्यास करत असे. पहाटेच्या वेळी मन शांत प्रसन्न असल्यामुळं अभ्यास चांगला होतो.
अशी माझी समजूत होती. परीक्षेच्या वेळी मी पहाटे दोन वाजता जागं व्हावं म्हणून वडील दोन वाजेपर्यंत स्वतः निजतच नसत. आरंभी आरंभी सकाळी उठायचं माझ्या जीवावर येत असे. वडिलांनी जबरदस्ती करून उठवलं की मनातल्या मनात काहीतरी रागानं मी पुटपुटत असे. माझ्या उशाशी त्यावेळी एक समई ठेवलेली असायची. त्यातली तेल आणि वात उजेड देऊन देणार तरी किती आणि मी वाचणार तरी किती. जेमतेम पहाटेच्या पाच वाजेपर्यंत अंथरुणातल्या अंथरुणात या कुशीवरनं त्या कुशीवर लोळत लवंडत मी काहीतरी अभ्यास करायचो किंवा निदान अभ्यासाचं सोंग तरी फार छान आणायचो. पाच वाजल्यानंतर मात्र एक मिनिटसुद्धा अंथरुणावर निजण्याची आम्हाला परवानगी नसे. मी वडिलांना नेहमी म्हणायचो, मी कधीही नापास होत नाही, दरवर्षी बिनबोभाट पास होतो. हे एवढं नाही का पुरं? मग मी आणखी अभ्यास करावा म्हणून तुम्ही माझ्या पाठी का लागता? आमच्या एल्फिन्स्टन कॉलेजात त्यावेळी professor Oswald Muller, principal कॉवेर Covington, professor George Andrews असे चांगले प्रोफेसर होते. पण काय असेल ते असो, त्यांनी माझ्या मनात स्फूर्ती उत्पन्न केली नाही. प्रोफेसर मुल्लरचे तर माझ्यावर फार प्रेम असे. ते मला आपले शर्ट देत, आपली पुस्तकं देत, तरी पण त्यांच्या शिकवणीनं माझ्या अंतःकरणात नवचैतन्य निर्माण होऊ शकलं नाही. ही गोष्ट तितकीच खरी. त्यामुळं मी जरी युनिव्हर्सिटीच्या परीक्षा पास होत गेलो तरी मला कधी दुसरा क्लास मिळाला नाही. बी एला तर थोड्याच मार्कांनी माझा दुसरा वर्ग गेला. त्यावेळच्या माझ्या अभ्यासामधल्या प्रगतीवरनं पाहता मी पुढं मिळवलेल्या पदव्या घ्यायला आणि पुस्तकं लिहायला समर्थ झालो असतो असं जर कोणी माझ्याविषयी भविष्य वर्तवलं असतं तर ते साफ चुकीचं ठरलं असतं.